जय श्रीराम मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी उठलो, अंकलचा कॉल चालू होता. म्हणलं अंकलला ब्लॉगमध्ये घेऊन टाकू. मग काय, सकाळी आमच्याकडे येलो होते आमचे मोहन अंकल. ते काय त्यांचं चालू होती मीटिंग होम मिनिस्टरची. म्हणलं चला ब्लॉगमध्ये घेऊन टाकू यांना सकाळी सकाळी. हां, नाद करते का? मग काय त्यांना ब्लॉगमध्ये घेतलं. इकडं आपले अण्णा दिसले. म्हणलं चला काय करताय का नो पाहू म्हणलं. काकड्याला पाणी भरत होते. मग काय औषध मारायचं होतं, औषध घालून घेतलं एका परचं बादलीत. मग काय टपकन दिशी भरली भाऊ पंप. हां, नाद करते का? मग काय निघालो आम्ही अंकल आणि मी कुठं ड्युटीवर. मग काय चाललो होतो रस्त्याने टपाटप टपाटप. तिथं आम्हाला भेटला आमचा राजा. कुठं चाललं म्हणे दोन माकडं. मग काय म्हणता आता घेऊ औषध मारून टपकन दिशी मारावंच लागतंय. हां, मग काय गेलो वावरात. कशी मग मक्का आपली, नाद करते का? मक्का पाहायला यायलाच लागते. हां, मग काय औषध मारत होतो. चला मग अण्णा म्हणून तसं भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.